नमस्कार, मी आशिष जाधव, Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की आजपासून GST कपात किंवा GSTचे नवे दर लागू झालेले आहेत. मोदी सरकारनी GSTचे जे स्लॅब्स होते त्यामध्ये पुन्हा फेररचना केली आणि आता 5 आणि 12% जे स्लॅब्स आहेत हे सर्वसाधारण वस्तूंसाठी असणार आहेत आणि जे अति महागड्या ज्या उच्चभ्रूंसाठीच्या गोष्टी आहेत किंवा आलिशान गोष्टी आहेत त्यावरती मात्र जास्त GST असणार आहे. पण सर्वसामान्यांसाठी, खास करून मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय यांच्यासाठी म्हणून आता एक खूप मोठी सवलत ही नव्या GST धोरणामुळं किंवा रचनेमुळं ही लागू झालेली आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत पुन्हा एकदा डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर आहेत. डॉक्टर, हाच एक प्रश्न आहे की donald trump यांचं 50% टेरिफ धोरण जे भारतावर लादलं गेलेलं आहे त्याला GST कपात हे उत्तर आहे का?
नाही, नक्कीच आहे. मला असं वाटतं की GST मध्ये सुधारणा ह्या लॉंग ड्यू होत्या. साधारणतः 2017 मध्ये जेव्हा GST introduce झालं त्यानंतर सातत्याने अशा स्वरूपाची मागणी केली गेली होती की त्यातले जे स्लॅब्स आहेत ते कमी करण्यात यावेत. आणि आता जो निर्णय घेतला गेलेला आहे हा प्रामुख्याने दोनच स्लॅब करून त्याला अत्यंत सुटसुटीत आणि त्याला ज्याला इझी म्हणू आपण अशा स्वरूपाचं सिंपल, म्हणजे त्याला सिंपल टॅक्स असं म्हणून त्याचा उल्लेख आता करता येईल. पण याच्यासाठी जो टायमिंग निवडण्यात आलाय, विशेष करून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल देशाला पण ऍड्रेस केला आणि आजपासनं ते दोन्ही जे दोन स्लॅब्स आपण नव्याने केलेले आहेत किंवा त्याच्यातलं GST 2.0 जो प्रकार आहे तो आजपासून जो प्रारंभ झालाय, याच्या मागे donald trump यांनी जे निर्णय घेतले साधारणतः 50% आपल्याकडे आयात शुल्क लावण्याचं, त्याचं एक महत्वाचं कारण असण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. बघा, याचं कारण असं आहे की जर आपण भारताची तुलना काही इतर देशांबरोबर केली तर साधारणतः उदाहरण देतो मी, भारताच्या जवळ एक इंडोनेशिया नावाचा एक देश आहे. या इंडोनेशियाचा जो GDP आहे, या GDP मध्ये साधारणतः 80% वाटा हा एक्सपोर्टचा आहे, म्हणजे निर्यातीवरनं जो पैसा मिळतो तो GDPच्या ऑलमोस्ट 80% आहे. दक्षिण कोरियाचं जर उदाहरण घेतलं तर त्यांच्याकडे पण अप्रॉक्सिमेटली 60% हा एक्सपोर्टचा वाटा त्यांच्या GDP मध्ये आहे. आपल्या शेजारी चायना आहे, तर चायनामध्ये सुद्धा तुम्हाला परिस्थिती अशी दिसते की जवळपास 30% चायनाचा GDP मधला वाटा हा एक्सपोर्टचा आहे. पण जर तुम्ही भारताचा विचार केला तर भारताच्या GDP मध्ये एक्सपोर्टचा वाटा हा जेमतेम 15% आहे. हा माझा आवाज येतोय ना?
हा, कंटिन्यू. Yes sir, continue.
हा, भारताच्या GDPचा सगळ्यात मोठा कॉन्ट्रीब्युटर काय आहे तर आपलं डोमेस्टिक कन्झम्पशन आहे. आणि आपलं डोमेस्टिक कन्झम्पशन म्हणजे आपली जी अत्यंत मोठी मिडल क्लास मार्केट आहे, साधारणतः 42 कोटी लोकांची आपली मिडल क्लास मार्केट आहे.
ही मार्केट इतकी मोठी आहे की मी तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो की जर तुम्ही एसीचं हे आपण केलं, इलेक्ट्रॉनिक गुड्स जर आपण पाहिलं, केवळ इलेक्ट्रॉनिक गुड्सचं मार्केट भारतातलं डोमेस्टिक मार्केट हे 15 अब्ज डॉलर्स आहे. आणि ह्या इलेक्ट्रॉनिक गुडमध्ये केवळ एसी आपण निवडले तर केवळ एसीचं मार्केट हे 2 अब्ज डॉलर्स आहे. तर तुम्ही इतकं प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे, म्हणून आमच्या जीडीपीचा जो 40% वाटा आहे हा डोमेस्टिक कन्झम्पशन मधनं येतोय. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पने आमच्याकडे निर्बंध लावले कारण भारताची इकॉनॉमी एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी नाही. आपण त्याच्या दिशेने जातो आहोत. भविष्यामध्ये आपला एक्सपोर्ट वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु आमचा मेन पार्ट जो येतो जीडीपीचा ग्रोथ रेटला जो सस्टेन ठेवतो तो आमचं डोमेस्टिक कन्झम्पशन आहे. मग हे डोमेस्टिक कन्झम्पशन कसं वाढलं पाहिजे आहे? तर मार्केटमध्ये पैसा खेळता राहायला पाहिजे. आणि तो आता हे GST simple केल्यानंतर आता काय पार्ट झाला की साधारणतः 2.5 लॅक क्रोर म्हणजे जवळपास 2.5 लाख कोटी हा एवढा मोठा जो सर्वसामान्य माणसांचा पैसा वाचणार आहे, हा पैसा मार्केटमध्ये जाणार. आणि त्यामुळे त्यांनी ते करत असताना एक महत्वाचं अनाउन्समेंट अशी पण केलेली, अपेक्षा अशी केली की तुम्ही देशी म्हणजे जे आत्मनिर्भर आणि त्याचप्रमाणे स्वदेशीचा वापर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही लक्षात ठेवा का गरजेचं आहे आणि त्यांनी आव्हान केल्यामागचं कारण सांगा. भारतामध्ये सध्या जो FDI येतोय, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येते, हा सगळ्यात जास्त अशी जी कशामध्ये येतो तुम्हाला कल्पना आहे? म्हणजे आपल्या अपेक्षा अशी की तो इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये यावा, तो हेल्थमध्ये यावा, तो एज्युकेशनमध्ये यावा, पण तसं घडत नाहीये. भारतामध्ये सगळ्यात जास्त FDI येतोय कन्झ्युमर आयटममध्ये, म्हणजे टूथपेस्ट असेल, ब्रश असेल, साबण, शॅम्पू, आपण खातो ते सगळे वेफर्स यामध्ये येतो. कारण भारतीयांना सवय लागली आहे दर आठवड्याला वेगवेगळे ब्रश बदलण्याची, सारखे ब्रश बदलण्याची, साबण बदलण्याची, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर असणारे वेफर्स खाण्याची, आणि त्यामुळे आपल्या सवयींमुळे डिमांड वाढतीये आणि म्हणून कन्झ्युमर आयटम मध्ये FDI सगळ्यात जास्त येऊ लागला. आणि हे का होत आहे? कारण आपण डोमेस्टिक प्रॉडक्ट वापरत नाही आहोत. आणि मग जर तुम्हाला आज अमेरिकेने केलं, उद्या लक्षात घ्या हा donald trump अत्यंत तिरसट माणूस आहे. उद्या तो काय करेल ही त्याची सुरुवात आहे. आता ट्रेड टॉक्स चालू आहेत, उद्या त्याची नेक्स्ट स्टेप काय कल्पना आहे का तुम्हाला? तो सांगणार आहे की तुम्ही आता युरोपियन देशांना त्यांनी ऑलरेडी आवाहन केलंय की भारतावरती कडनं वस्तू घेणं थांबवा. त्यांचे मित्र देश जपान, साऊथ कोरियाला सांगितलं भारताकडनं वस्तू घेणं थांबवा. आता त्यांनी आव्हान केलंय, हा नंतर चालून दबाव आणण्याचा प्रयत्न करू शकतो. हा त्याचा चबाहारच्या विषयी त्यांनी निर्णय घेतला की चबाहारचं आम्ही तुम्हाला जे वेवर दिलेलं होतं ते आम्ही काढून घेतोय. हा व्यक्तीने जर उद्या असं केलं, असं घडणार नाही, पण जर घडलं की युरोपियन देशांनी देखील आमच्याकडनं वस्तू घेणं थांबवलं, इतर देशांनी वस्तू घेणं थांबवलं, तरी देखील आमचा GDP growth rate जो अप्रॉक्सिमेटली 7% आहे तो जर तुम्हाला सस्टेन ठेवायचा असेल तर तुम्हाला डोमेस्टिक कन्झम्पशन वाढवावं लागेल. आणि डोमेस्टिक कन्झम्पशन जर वाढवायचं असेल तर मग इन्कम टॅक्स रिफॉर्म्स असतील, GST reforms असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वदेशीचा वापर.
आणि हा स्वदेशीचा वापर हा भारतासाठी महत्वाचा आहे, कारण भारत ही सगळ्यात मोठं मिडल क्लास कन्झ्युमर मार्केट आहे. लोकांना इथे विकण्यासाठी यायचं आहे, म्हणून सगळेजण मोठ्या मोठ्या देशांचे प्रतिनिधी येतात. ते दिल्लीला पहिले जायचे, आता ते मुंबईला पण येतात, बँगलोरला पण जातात, हैदराबादला पण जातात, कारण ते सेल्समॅन म्हणून येतात, त्यांना विकायचे प्रॉडक्ट्स आपल्याकडे.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला स्वदेशीचा वापरचं जे आव्हान केलेलं आहे ते यासाठी आहे की भविष्यातल्या अशा प्रकारच्या संकटांपासून आपण सामना करू शकावा, आपलं प्रोटेक्शन व्हावं आणि आपला जीडीपीचा ग्रोथ रेट जो विकसित भारताचं उद्दिष्ट आहे, जो 5 ट्रिलियन पर्यंत जायचा आहे, त्यासाठी जो 7 to 8%, कदाचित 9% पर्यंत जीडीपी ग्रोथ रेट तुम्हाला लागणार आहे, तो निदान तेवढा नाही तर मग निदान 7% पर्यंत आपण सस्टेन करू शकू, जर जीडीपी ह्या स्वरूपाने पैसा मार्केटमध्ये येत राहिला आणि इकॉनॉमी रोटेट होत राहिली, डोमेस्टिक कन्झम्पशन वाढलं तर. त्यामुळे GST reforms हा डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफच्या हत्याराला ऑफसेट करण्यासाठीच एक महत्वाचं हत्यार आहे असं आपण म्हणू शकतो.
या. सर, एक आउट ऑफ the box असं की आता आपण काल परवाकडे बघितलं की आयफोन 17 लॉन्च झाल्यावरती जी झुंबड उडाली की त्याचं एक आकर्षण भारतीय तरुणाईला आहे की आयफोनचे नवीन एखादी रेंज आली किंवा नवं व्हर्जन आले की ते उड्या मारतायत. आयफोनला पर्याय असा भारतीय ब्रँड आपण त्याला तोडीस तोड सरकारच्या मदतीनं उभा करू शकत नाही का आणि त्याला चालना देऊन मग आपण स्वदेशीचा नारा पुढे रेटू शकत नाही का?
हे बघा, मूळ मुद्दा कसा आहे की आपल्याकडचे जे स्टार्टअप्स आहेत ह्यामध्ये मेन म्हणजे बेसिकली MSMEच्या बाबतीमध्ये आपल्याकडचे जे लघु उद्योग आहेत त्यांच्या बाबतीमध्ये भारतीय कन्झ्युमरला खूप कॉन्शियस डिसिजन घ्यावे लागते. आता उदाहरण द्यायचं झालं, तुम्ही आयफोनचं म्हणताय, मी राखीचं म्हणतो. राखी पौर्णिमेच्या वेळेला आपण चायनीज राखी वापरतो. एकदा मला वाटतं 1-2 वर्षांपूर्वी जेव्हा गलवानचा क्रायसिस झाला होता त्यावेळेला भारतीय व्यापाऱ्यांनीच निर्णय घेतला होता की आपण चायनीज राखी घ्यायच्या नाही. तेव्हा साधारणतः $300 मिलियन आपण तो चायनाचा लॉस झालेला होता. सिमिलर प्रकार तुम्ही तर मोबाईलचं म्हणता, तिथे किती महागडी वस्तू आहे. आपण आता गणपतीच्या मूर्त्यांपासून तर अगदी पतंगांपासून तर पतंगाच्या मांजापासून ह्या सगळ्या गोष्टी सहजपणे इव्हन आमचे छोटे व्यावसायिक सुद्धा धडाधड चायनाकडनं इम्पोर्ट करायला लागलेत, कारण ते स्वस्त मिळतं.
अगदी दिवाळीचे दिवे सुद्धा चायनीज दिवे.
एक्झॅक्टली, हे सगळं आपल्याकडे होऊ शकतं. आपण बघतो की आपल्याकडे ना अशी जे आपण लहानाचे मोठे झालो, आपल्याकडे प्रत्येक गावामध्ये एक कुरमुरे विकणारा व्यक्ती असायचा. आपण सगळेजण पूर्वी त्याच्याकडे जायचो. आता हा कुरमुरे विकणं असेल, फुटाणे विकणं असेल, शेंगदाणे, हे सगळं गेलं. आता लोकांना चव, त्यांनी काय करतात, ह्या MNC ज्या आहेत ह्या तुमची चव पूर्ण पहिले गाईड करतात. तुम्हाला पहिले वेगळ्या प्रकारचे फ्लेवर्सचे वेफर द्यायला लागतील आणि तुम्हाला एकदा सवय झाली त्याची की मग तुम्ही दुसरीकडे वळणार नाही.
अशा पद्धतीने त्यांनी तुम्हाला तो पाठ केला आणि मग त्याच्या किमती वाढत जातील. आणि म्हणून सगळ्यात जास्त FDI हा कन्झ्युमर आयटम मध्ये येतोय. आणि म्हणून आपल्याला जर तो थांबवायचा असेल तर तुम्हाला डोमेस्टिक प्रॉडक्ट ते वापरावे लागतील. आणि मला असं वाटतं तो उत्तम पर्याय राहील. ह्या अस्थिरता म्हणजे अनेकदा अशा प्रकारचे अस्थिर प्रसंग जागतिक अर्थव्यवस्थेत निर्माण होतात, तेव्हा त्याच्यापासून जर भारतीय अर्थव्यवस्थेला वाचवायचं असेल तर मला असं वाटतं स्वदेशीचा अवलंब हा अत्यंत गरजेचा आहे.
यस, आपत्ती पण इष्टापत्ती ठरू शकते. त्यासाठी भारतीयांनी निर्धार करून आपल्या सवयी बदलण्याची गरज आहे, हेच त्याचं मर्म आहे. Thank you very much doctor Shailendra Deolankar.
Thank you.
पुन्हा एकदा तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली. Thank you.
Thank you, thank you.